Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
उस्मानाबाद लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 12 एप्रिल ते 17 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये वयवर्ष 85 पेक्षा जास्त असणारे वयस्कर मतदार आणि दिव्यांग मतदार यांच्याकडून नमुना नंबर 12 ड भरून घेण्यात येण्यासाठी परंडा विधानसभा मतदारसंघ अंतर्गत विशेष मोहीम राबवण्यात आली. अशा एकूण 1085 मतदारांनी 2 मे 2024 ते 5 मे 2024 पर्यंत गृहभेट पोस्टल मतपत्रिका मतदान पथकामार्फत मतदान करावे असे आवाहन निवडणूक आयोगाकडून करण्यात आले आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाअंतर्गत परंडा विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 1085 मतदारांनी नमुना 12 ड भरून दिलेले आहे. सर्व नमुना 12 ड अर्जाची पडताळणी पूर्ण केल्यानंतर मतदान पात्र मतदारांची संख्या 1085 इतकी अंतिम करण्यात आली आहे. त्यामध्ये वयवर्ष 85 पेक्षा जास्त वय असलेले वयस्कर 913 तर दिव्यांग 172 असे एकूण 1085 मतदार आहेत. वय वर्ष 85 पेक्षा जास्त वय असणारे वयस्कर मतदार आणि दिव्यांग मतदार यांचे दिनांक 2 मे 2024 ते दिनांक 5 मे 2024 या कालावधीत विशेष गृहभेट पोस्टल मतपत्रिका मतदान पथकामार्फत या मतदारांच्या घरोघरी जाऊन मतदान भेट देणार आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघांतर्गत परंडा विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 41 विशेष गृहभेट पोस्टल मतपत्रिका मतदान पथकाची स्थापना करण्यात आली असून दिनांक आणि गावनिहाय नियोजन करण्यात आलेले आहे. याकरिता दिनांक 2 मे 2024 ते 5 मे 2024 या कालावधीत वय वर्ष 85 पेक्षा जास्त असणारे वयस्कर मतदार आणि दिव्यांग मतदार यांनी त्यांना नेमून दिलेल्या दिवशीच विशेष गृहभेट पोस्टर मतपत्रिका मतदान पथकामार्फत मतदान करावे असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सचिन ओंबासे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा परंडा विधानसभा मतदारसंघ उपविभागीय अधिकारी वैशाली पाटील आणि तहसीलदार घनश्याम अडसूळ यांनी केले आहे.
आपल्या 243 परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये असे एकूण 85 प्लसचे 913 मतदार आहेत, तसेच दिव्यांग 172 मतदार आहेत की ज्यांनी घरी मतदान करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. असं मतदान हे 2 मे ते 5 मे या कालावधीमध्ये होणार आहे. अशा सर्वांना ज्यांनी ज्यांनी असे फॉर्म भरून दिले आहेत, 12 डीचे फॉर्म भरून दिलेले आहेत, त्या सर्वांना मी असे आवाहन करतो की त्यांनी त्या दिवशी घरीच थांबायचं आहे, जेणेकरून आपल्याला मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी सुरळीतपणा येईल आणि आपले मतदान योग्य पद्धतीने नोंदवले जाईल.
या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं परंडा विधानसभेमध्ये एकूण 372 मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये परंडा तालुक्यामध्ये 140 मतदान केंद्र आहेत. विशेष म्हणजे आपल्या परंडा शहरातील मतदान केंद्र क्रमांक 323 जे कल्याण सागर माध्यमिक विद्यालयामध्ये आहे ते पिंक मतदान केंद्र आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे केंद्राध्यक्ष असतील, मतदान अधिकारी असतील, ते सर्व महिला कर्मचारी आहेत आणि त्यामुळं सर्व मतदारांना मी असं आव्हान करतो, परंडा तालुक्यातील सर्व मतदारांना आव्हान करतो की 7 मे रोजी जे मतदान होणार आहे, ज्याची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे, आपण लवकरात लवकर जाऊन आपल्याला जे नेमून दिलेलं मतदान केंद्र आहे, म्हणजे आपली नोंदणी ज्या मतदान केंद्रामध्ये आहे त्या मतदान केंद्रामध्ये लवकरात लवकर जाऊन आपण मतदान करावं. आपण स्वतः मतदान करा, कुटुंबातील सर्व मतदारांना मतदान करण्यासाठी उत्साहित करा, प्रोत्साहित करा. तसेच आपले मित्र कंपनी असतील, आपल्या गावातील अनेक व्यक्ती असतील, त्या सर्वांनाही मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, दुपारी जास्त उष्णता असणार आहे, त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. मतदान केंद्रामध्ये सर्व सुखसोयी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत, मंडप टाकलेला आहे जेणेकरून उष्णतेचा मतदारांना त्रास होणार नाही. तसेच सर्व मतदान केंद्रामध्ये आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, रॅम्प आहेत, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनासुद्धा मतदान केंद्रामध्ये मतदान करण्यासाठी आपण वेगळ्या प्रकारची एक रांग उपलब्ध करून देत आहोत. ते सुद्धा मतदान केंद्रावर पोहोचल्या पोहोचल्या मतदान करू शकतात. जे वयस्क मतदार आहेत ते सुद्धा मतदान केंद्रावर गेल्या गेल्या त्यांना मतदान करण्याची आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं सर्वांचं मतदान होईल अशी शासनानं, आयोगानं काळजी घेतलेली आहे. तरी आपण सर्वांनी 7 मे रोजी मतदानाचा आपला पवित्र हक्क बजावून लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न करावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.